नफ्यात तोटा तो व्यवसाय खोटा. माणसांच्या छातीत धडधडते, माझ्या छातीत छन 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 होते. या विश्वामध्ये फक्त एकच देव आहे आणि तो म्हणजे पैसा. पैसा. मी इतकं द्रव्य कमावणार आहे, मी एवढं द्रव्य साठवणार आहे, एवढं द्रव्य साठवणार आहे की प्रत्यक्ष कुबेराला देखील कर्ज मागावं लागेल. तिन्ही लोकांचा अनभिषिक्त सावकार व्हायचा आहे मला आणि मी तो होणार. अरे ए गुलामा, अक्करमाश्या, बदमाश्या, कुठं चाललास, कुठं चाललास? आधी व्याज भर, भर व्याज आधी. का रे, कर्ज घेताना तुला फार बरं वाटलं होतं. हा, मुलीचं लग्न थाटामाटात लावून दिलंस आणि आता व्याज भरायची वेळ आली तर त्यावेळी तोंड लपवतोस. आधीच सांगितलं होतं मी, आधीच सांगितलं होतं, जर का वेळेत कर्ज फिटलं नाही तर चक्रवाढ व्याज लागू होईल. आता बस, तुझ्या दोन पिढ्या तरी आता मुद्दलीपर्यंत पोहोचणार नाही. कर कर कर, होम कर, हवन कर, एखादा मांत्रिक बोलव. मी कुणालाही भीत नाही. अरे शेकडो लोक माझ्याकडून कर्ज घेतात, पण कुणी असं तक्रार करायला येत नाही. अरे माझं चुकलं, तुझ्यासारख्या भिकारड्या माणसाला मी कर्ज दिलं तर हट.